राम.
फायनली आम्हाला पाणी भेटलंय आता.
तर मित्रांनो पाणी भेटलंय.
<laughs> Yes!
बोल. Welcome back मित्रांनो. प्लॅन मध्ये थोडासा चेंज आहे. आता आम्ही चाललोय बामणाच्या विहिरीवर. समोरचा पाण्या सुकवला, विहीर भरून ठेवला नाही.
शेवटी घोडोबार सारखा लक्ष आहे.
बरोबर, सगळंच बाहेर.
हिने आपल्या वरती आणला नाही. सांगतो ना, पोरं आंघोळ करत होती, मी आला त्या पाण्यात आंघोळ कोण करेल?
उतराय पाहिजे ते.
हा इथं पण आंबा आहे अक्षय, हा बघ एकच दिसलाय. हे घे दादूस.
हे चप्पल, ही चप्पल पाय पुढे येतो असा अर्धा.
हे, हे काय होतं?
सिरियल सिरियल एकच आंबा आहे, तो पण पिकलेला नाही.
हा काय वरती
हे चॅलेंज आहे म्हणजे साईडला पण आहे, पण तो एक आहे ना, एक तो पडून दाखव मला.
एक नाही आहेत मेला अक्षय. हा विराज, पाण्याला आंघोळ करायची.
पाण्याला संध्याकाळी एक प्लेट, तीनची प्लेट
हा एक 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 एक्स्ट्रा देणार मी, चल.
काय आंबा दाखव.
हा काय मी आले
त्या खालचा वाला.
हा आंबा पाडायचा आहे, अख्खा पाडीन पहिल्या दगडी.
हा
हे दगड शोधायला लागलेत आता परत.
तर पहिले कुठे
आणि आंबा इथे एकच आंबा आहे आणि तीन तीन आहेत, तिघ जण पाडायला. बघूया, पहिला विराज दगड मारतोय. <laughs> तीन तीन चान्स प्रत्येकाला. पहिले एक झाला विराजचा, आता आर्यन गिजे. हो हो जबरदस्त जबरदस्त. त्या साईडून गेला जरा, माहिती आहे काय, बसली होती साईडला ते. आता अक्षय.
ओ खूप लांबून गेले. ह्याच्यात आंबा पण दिसत नाही. आई जरा आई शपथ काय जवळ नाही गेलाय, दोन फुटावरून. दगीसाठी वन भेटत भरत ना अक्षय गिजे. हा काय तिघांचा उपयोग नाही. हा काय नाही उपयोग, काय नाही उपयोग. हा जरासाठी अर्ध घर पण पण आपला आंबा कुठे नाही. मेरा आंबा कुठे बघ. अरे आंबा कुठे बघा. हा बघ हात त्याच्या होता. आई जरा आंबा जरा रे यार. उलटी पाटी आहे सर.
चला. पुढची वेळ झालं, संपलं. माझं रे नाही पाडले मी. हा हा बसा खातोय. ह्याला हंड्रेड पर्सेंट डिसेंट लागणार आहे. आम्हाला देत नाही. पडला पडला पडला. हा दगडी मारे अक्षता मिळालास. ए दु- दु- दुसरा पडला. ए ना, आंबा पडला नाही. नाही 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 नाही, आंबा दुसरा पडलाय.
आंबा पडला ना कुठं काय
नाही नाही, माझा दुसरं किती पाडलेले असते.
तर मी आंब्याने आंबा पाडतो बघा.
काट्याने काटा काढ, त्याचा आंब्याने आंबा पाड. बघ ए, ए. अक्षय गिजे.
माझ्याकडे एक्स नाही म्हणून माझ्याकडून आंबा पाडला नाही.
येस, आम्हाला कोणच नाही म्हणून आम्ही दगड मारतच नाही.
आम्ही सभ्य आहोत म्हणून आमच्याकडून आंबा पडला नाही.
आम्ही झाडावरती दगड मारतच नाही, आम्ही माकडा आहे.
मागडे.
आम्ही डायरेक्ट
आंबा चांगला दे, बघूया गोड आहे काय.
अरे हिरवा मधुरा गोड लागणार आहे.
गोड आहे,
इथे मध्ये जाई, खाली तर खाली तर इथं
हम्म
आंबट आहे,
हा खावा.
गोड आहे.
जा, इथे खालून जाऊया. बाई इथे इथं कोण बसतं?
हे यांना सांगितलं पहिले इथं बघा,
मी बोललो मी
चालेल.
तिथं पाणी आहे तर इथे नाही, खाली चला खाली चला, तिथं
आरू बोला तिकडे जाऊया म्हणून. आरू
हा विराज मला बोलला पाणीच नाही आहे.
पाणी नाही तिथं पहिलं घेऊन गेले.
मी बोललो पाणी आहे म्हणून, आरू बोला पाणी नाही म्हणून.
नाही रे, तूच तर बोललास मग कशी पाणी नाही.
तू का बस. ते तुला मगाशी बोललो इथनं बघून जाऊया पहिलं. तुम्ही ऐकलंच नाही माझं.
विराज आहे ना असं करतो,
मग असं करतोस ना तू.
मित्रांनो, प्लॅन मध्ये पुन्हा चेंज होणार.
वीर कॅन्सल.
आम्हाला पाणी भेटलंय.
पुन्हा विहीर नाही, आपण आता इथंच करायचं.
तुम्ही आंघोळ आता मी नाही भिजत आहे.
मोठं म्हणजे मागच्या पेक्षा मोठा आहे. खाली गारगार आहे.
मोठं म्हणजे तिकडं
आता
आता पाण्याच्या परिस्थितीनुसारच मोठं पाणी आहे.
असं ते ये, ते तिथे काढून ये.
नाही तर अंडरपॅन्ट बोललो, अंडरपॅन्ट जशी वली झाली.
ये रे विराज, तुला फक्त चष्मा शिवाय पडणारच मेला आमच्यासोबत आलास तर.
सुखाचं राजी.
तर मित्रांनो, राम,
फायनली आम्हाला पाणी भेटलंय आता.
तर मित्रांनो पाणी भेटलंय.
<laughs>
मित्रांनो तुम्ही पाहत असाल आम्ही आता आहोत डिक्की कोंडीमध्ये. Dicky Kondi is our childhood काहीतरी समथिंग. तर मित्रांनो पाणी भेटलेलं आहे, आम्ही मजा करतोय, तुम्ही मजा करा. तो बघा पोरींशी बोलतोय वरती,
ए काळ्या मोबाईल भिजल ना.
तो तो पोरगा आहे ना वरती कपडे धुणाऱ्या पोरींशी बोलतोय.
विराज कॉलवर आहेस तू मग बसून ना? दगड्या नको मारू साल्या.
तो लागला कोणाच्या तरी.
दगड्या मारतो, मस्ती आले बघा याला,
आपल्या चपला आपोआप खाली येणार.
याला मस्ती आले. ए नालायक, शिव्या तु, तुला मी म्हणतो का तुला शिव्या खायच्या हो साले.
पाणी उडतंय ना तो.
चला
बॉडी बिल्डर जिमला जाणारा माणूस पोट सुटलेला आहे.
गेलं खाली. अरे मी ह्या किती टी शर्ट बाय काय
अक्षता अक्षता इकडे बघ, झूम केलंय
समजतोय
ना चेहरा.
विराज, ते फोटो काढण्याचा फोटो काढण्याचा ऑप्शन आहे विराज.
हा
अरे माझा टी शर्ट हरवलं.
अक्षता इकडे बघ,
कुठं गेलं?
काढले फोटो. चल आरू आरू बॉडी दाखव.
पाठीमाग खिडकी आहे बाबा ती.
अरे माझा टी शर्ट कुठं गेलं?
सुरू काय? थांब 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 थांब, मी सांगतो. सांगू हे बोलू. वन टू थ्री स्टार्ट.
मित्रांनो ऑलिम्पिकची स्पर्धा
अक्षयदाव तीस, हा त्रेचाळीस. सुयोगदा
चालते.
फोटो बघ.
तुला एवढ्या मी मागं टीर काढून ठेवायचे ना. चला रे.
चल पण आता पाणी खराब करू.
कुठल्या पुस पाणी पुचकवणार इथल्या?
हम्म?
ते खराब आहे, ते इथं पुचकवलं बरं तुला. ऐ, लागलं काटे.
फायनली आमची आंघोळ सक्सेसफुल झाले.
ठरलोय आज सक्सेसफुल.
घरात कुठून जायचं? आणि घरात प्रत्येक सगळ्यांनी एकत्र जायचं वरती. होय. फणस आलेत.
उन्हात चालले होतो, ऊन गेला निघा निघाला.
आम्ही साधारण दोन वाजता निघालेलो होतो, आता वाजले चार.